आज आपण सर्वात कमी साहित्यातला झटपट असा Vegetable Pulao पाहणार आहोत. जर तुमच्या घरी कोणत्याही छोट्या पार्टीचा बेत असेल तर हा पुलाव आहे ना या पार्टीला एकदम रंगत आणणार आहे. विशेष म्हणजे लहान मुलं सुद्धा हा पुलाव आहेत ना एकदम आवडीने खातील, कारण का त्यांच्या आवडीचा कॉर्न जे आपण यामध्ये टाकणार आहोत आणि कॉर्न म्हटल्याच्या नंतर लहान मोठे सगळ्यांनाच हा पुलाव आवडणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या आई तुम्हा सर्वांचा आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे
Vegetable Pulao.
आणि तुम्ही पाहतात आपला gharcha swaad. तर पाहूयात आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ नेमकं काय काय साहित्य आहे ते.
इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे मिक्स भाज्यामध्ये स्वीट कॉर्न घेतलेला आहे, फरसबी, वाटाणा हिरवा आणि गाजर घेतलेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, उभा चिरलेला कांदा आणि इथे मी मिरच्यांचे कापसुद्धा घेतलेले आहेत. त्यानंतर खडा मसाल्यामध्ये मी 6 जिरे घेतलेले आहे आणि काळे मिरी घेतलेले आहेत, हिरवी वेलची, लवंगा, दालचिनीचा तुकडा, मसाला वेलची, तेजपत्ता, जावित्री. त्यानंतर इथे आपल्याला दही लागणार आहे आणि इथे मी आलं लसूण पेस्ट घेतलेले आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ.
तुम्हाला सर्व साहित्यांचे प्रमाण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया.
आता सर्वात पहिल्यांदा आपल्याला तांदूळ धुवून घ्यायचे आहेत, ते इथे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि इथे मी एका बाजूला कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला खडा मसाला फोडणीला घालायचा आहे. हा मसाला आहे ना तो चांगला परतून घेऊया. मसाला परतून झाल्याच्या नंतर यामध्ये लगेच आपण 6 जिरा आहे ना ते घालूया. हे सुद्धा थोडं परतून घेऊया. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा पातळ चिरलेला कांदा आहे ना तो घालायचा आहे आणि ही हिरवी मिरची आहे ना ती सुद्धा घालायची आहे. परतून घेऊया. आणि हो, हा कांदा आहे ना तो सोनेरी रंगावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि इथे बघा मी एका बाजूला ना गरम पाणी करत ठेवलेलं आहे, कारण आपल्याला पुलावमध्ये ना गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड पाण्याचा अजिबात वापर नाही करायचा आहे.
हो, कारण जर आपण यामध्ये थंड पाणी वगैरे घातलं ना तर ते पूर्ण कुकिंग प्रोसेस आहे ना थंड होऊन जाईल आणि दुसरी गोष्ट म्हणजे यातला तांदूळ आहे ना तो सुद्धा आपला वातड होऊन जाईल, हो की नाही?
हो, आता तुम्ही पाहू शकता आपला कांदा आहे ना तो सोनेरी रंगावर परतून झालेला आहे. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही आलं लसणाची पेस्ट आहे ना ती घालायची आहे. ही सुद्धा आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे.
आणि त्यानंतर आपल्याला या भाज्या सुद्धा घालायच्या आहेत. तर इथे मी भाज्या आहेत ना ती स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत.
वाह.
कोथिंबीर घालूया, दही घालूया. तर दही आपल्याला एवढं नाही घालायचं आहे. आणि या भाज्या आहेत ना त्या आपल्याला 2 मिनिटं चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा स्वच्छ धुतलेला बासमती तांदूळ आहे ना तो घालायचा आहे. आता या जागी ना तुम्ही घरचा तांदूळ सुद्धा वापरू शकता.
हो, कारण जर पार्टी वगैरे नसेल तर जास्त खर्चामध्ये पडायचा नाही आहे. आपल्या घरच्या तांदळाने सुद्धा हा जो पुलाव आहे तो एक नंबर तयार होतो ना.
हो,
क्या बात आहे.
हा सुद्धा ना आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि परतून घेतल्याने काय होईल, या भाज्या सुद्धा ना भातामध्ये एकजीव होतील.
हो, आणि पूर्ण भाज्यांचा जर स्वाद त्या पूर्ण राईसमध्ये जर उतरला तर तो पुलाव तर जबरदस्त होणारच आहे, पण त्याहून महत्त्वाचा तो स्वादिष्ट सुद्धा होईल ना.
हो,
हे जे परफेक्शन आहे ना मित्रांनो, हे परफेक्शन पाहिजे या पुलावमध्ये, तरच आणि तरच हा तुमचा पुलाव आहे तो एकदम परफेक्ट तयार होईल.
हा बघा तुम्ही पाहू शकता आपला तांदूळ आहे ना तो चांगला एकजीव झालेला आहे. आता काय करूया, यामध्ये ना मीठ सुद्धा घालून घेऊया आणि मीठ आपल्याला चवीनुसार घालायचं आहे. आणि त्यानंतर आपण हा गरम पाणी केलेला आहे ना तो सुद्धा घालूया. आता आपल्याला पुलाव आहे ना तो सुटसुटीत करायचा असेल ना तर भाताच्या वरती ना 1 इंचच पाणी घालायचं आहे. त्याच्यापेक्षा ना आपल्याला जास्तीचं पाणी घालायचं नाही आहे. जास्तीचं पाणी घातलं ना तर त्याची आहे ना तर खिचडी तयार होईल. हा पुलाव आहे ना तो सुटसुटीत नाही होणार.
हो मित्रांनो, ह्या गोष्टी आहेत ना त्या लक्षात ठेवायचं आहे. बरं, मला सांगा आता साधारण आपल्याला किती मिनिटं ह्याला शिजवून घ्यायचं आहे?
आता आपल्याला ना 12 मिनिटं तरी शिजून घ्यायचं आहे.
12 मिनिटांमध्ये हा आपला पुलाव तयार होऊन जाईल.
हो, आता याच्यावरती ना आपल्याला झाकण वगैरे नाही ठेवायचं आहे, नंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे.
क्या बात आहे.
आणि गॅस आहे तो मीडियम ठेवायचा आपल्याला.
अशाच नवनवीन आणि घरगुती रेसिपींसाठी gharcha swaad हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आता तुम्ही पाहू शकता 8 मिनिटानंतर 60% पाणी आटलेलं आहे. आता यावरती आपण साजूक तूप घालूया.
ओ हो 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 हो, जबरदस्त. साजूक तूप घातल्याने ह्यातला जो स्वाद आहे ना, हा हा हा, एक नंबर होईल.
आता यावरती ना आपण झाकण ठेवूया आणि स्लो गॅसवरती आपल्याला पूर्णपणे पाणी आटून घ्यायचं आहे.
हो, म्हणजे जो आपण टायमिंग सांगितलेला आहे त्या टायमिंगपर्यंत आपल्याला हा जो पुलाव आहे तो शिजवून घ्यायचा आहे, हो की नाही?
हो.
चला आता आपण झाकण खोलूया.
हो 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 हो, जबरदस्त, कसला भारी दिसतोय. आणि एक एक दाणा तुम्ही पाहू शकता एकदम टन करून असा उभा राहिलेला आहे.
हा, आता पाहू शकता आपला मिक्स Vegetable Pulao तयार झालेला आहे. चला आता आपण गॅस बंद करून घेऊया.
वाह, काय जबरदस्त आपला इथे पुलाव तयार झालेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता एक एक दाणा मोकळा मोकळा तयार झालेला आहे. हे जे परफेक्शन आहे ना, हे परफेक्शन या पुलावमध्ये आलं पाहिजे. आणि जर तुम्ही या सर्व टिप्स फॉलो केल्या तर नक्कीच तुमचा सुद्धा पुलाव हा एकदम परफेक्ट तयार होणार, यात काही शंका नाही. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा ही रेसिपी आपल्या घरी नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्याच्यानंतर आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच मस्त की साध्या सोप्या घरगुती रेसिपीज खास तुमच्यासाठी या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो, हाच व्हिडिओ जर तुम्ही आपल्या फेसबुकवरती पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज लाईक करायला सुद्धा विसरू नका. इंस्टाग्राम IGTवरती पाहत असाल तर आमचं इंस्टाग्राम अकाउंट फॉलो करायला सुद्धा विसरू नका. चला, असेच एक तुमच्या आवडीची रेसिपी घेऊन पुढच्या येत्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.